लिंबोटा येथील दिवटे हे आमच्या कुटुंबातील सदस्यांसारखे आमदार धनंजय मुंडे यांनी शिवराज दिवटे यांची भेट घेत केली प्रकृतीची चौकशी दिवटे आमच्या कुटुंबातील सदस्यासारखा आहे या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला तसेच पोलीस, के तसे पोलीस अधीक्षकांनी देखील स्टेटमेंट दिलं आहे की या प्रकरणात जातीपातीचं कारण नाही आता या सर्व प्रकरणाचा तपास पोलीस नक्की करतील असे धनंजय मुंडे यांनी म्हटलंय धनंजय मुंडे यांनी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात शिवराज देवटे यांची भेट घेत त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली तसेच त्यांच्या वडिलांशी देखील संवाद साधला शिवराज दिवटे याला टोकवाडी परिसरात पंधरा ते वीस जणांनी मारहाण केली होती यात तो जखमी झालेला असून त्याच्यावर अंभय जोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत हो काय संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे हे कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वत स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील ब्युरो रिपोर्ट एस बी मराठी बीड